बातमीपत्राचे प्राजक आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वी गो ऍडमिशन सुरू आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे शहर पोलीस स्टेशन स्थलांतराला सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी विरोध केला आहे तसेच पोलीस उपविभागीय कार्यालय देखील येवल्यात घेण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली येवला शहर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी एक बैठक बोलावली होती या बैठकीमध्ये जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीजवळ नव्या पोलीस स्टेशनच्या इमारतीचे लोक लोकार्पण कार्यक्रम होत आहे यासाठी ही बैठक बोलावण्यात आली मात्र येवला शहर पोलीस स्टेशन हे जुन्या ठिकाणीच ठेवावे तसेच पोलीस उपविभागीय कार्यालय हे येवल्यात स्थापन करावे अशी एक मागणी मागणी याप्रसंगी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी केली आहे एस के नाईन येवला न्यूजसाठी आज येवला शहर पोलीस स्टेशन मध्ये माननीय पोलिस निरीक्षक महाजन साहेबांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये आम्ही सरांकडे अशी मागणी केलेली आहे की के येवला शहर पोलीस स्टेशन कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून स्थलांतरित करू नये कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने मध्यवर्ती भागात पोलीस स्टेशन असणं अत्यंत गरजेचं आहे नवीन झालेल्या इमारतीमध्ये येवला शहर तालुक्यासाठी किंवा आपल्या विभागासाठी पोलीस विभागीय कार्यालयाची आम्ही इथे एकमुखाने मागणी केलेली आहे सर्वच पक्षाचे नेते आणि प्रतिनिधी उपस्थित आहेत सर्वांनी एकमुखाने अशी मागणी केलेली आहे की येवला शहरामध्ये येवल्यामध्ये जिल्हा कोर्ट येऊ शकतं प्राण कार्यालय येऊ शकतं तर पोलीस विभागीय कार्यालय येवल्यात काय येऊ शकत नाही त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी नेते त्याचप्रमाणे जनता या संदर्भामध्ये एकमुखी मागणी करतोय की येवल्या येथे नवीन इमारतीमध्ये पोलीस विभागीय उपविभागीय कार्यालय स्थापन व्हावे आणि येवला शहर पोलीस स्टेशन हे जिथे आहे त्याच जागेवर कायम राहावे धन्यवाद येवला शहर पोलीस स्टेशन हे नवीन जागेत स्थलांतरित होऊ नये तसेच डीवायस ऑफिस येवलेला व्हावे यासाठी येवल्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी व नेते या ठिकाणी साहेबांना भेटले कारण येवल्या शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आताचे जे पोलीस स्टेशन आहे एखादी महिला असो लहान मुलगा असो तक्रार देण्यासाठी त्याला हे ठिकाण जवळ आहे ते ठिकाण लांब पडेल तिकडचं जरा लांब पडेल त्या दृष्टीने हे पोलिस स्टेशन इथून हलवू नये अशी आम्ही सर्व पक्षीय तर्फे साहेबांना मागणी केली आणि या मागणीसाठी लवकरच सर्व पक्षीय शिष्टमंडळ पालकमंत्री मान्य गिरीशजी महाजन साहेब तसेच गृहमंत्री मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटायला जाणार आहोत आणि हे पोलिस स्टेशन याच ठिकाणी राहावं असे आम्ही साहेबांना विनंती केली आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षीय पदाधिकारी इथं जमलेले होते सर्व यवला शहरातील नागरिकांची व सर्व पदाधिकारी यांची इच्छा आहे की इथं जे यवला शहर पोलीस स्टेशन आहे सर्वांसाठी ते सोयीचं आहे ते येथेच राहावे व अजून यवला शहरासाठी पोलिस उपविभागीय कार्यालयाची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी या यवला विधानसभेचे आमदार मान्य भुजबळ साहेब त्याचप्रमाणे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन त्याचप्रमाणे उप आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व गृहमंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहेत आणि उपविभागीय कार्यालय आणि एवला शहर पोलीस स्टेशन कसं इथं राहील त्यासाठी आम्ही सर्व पक्ष याच्या वतीने प्रयत्न करू आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्व पक्ष जमलो होतो तर सर्वांची मागणी हीच आहे का येवल जे पोलीस स्टेशन आता तिकडे चाललंय तर ते जिथं आहे तिथे राहिलं पाहिजे कारण की हे मध्यवर्ती ठिकाण आहे या सर्वांच्या भावना आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही लवकरच आता गिरीश भाऊंच्या पालकमंत्री गिरीश भाऊ आणि गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे आणि या प्रश्नासाठी प्रयत्न करणार आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अटल डेंटल क्लिनिक रूट कॅनॉल स्माइल डिझायनिंग कॉस्मेटिक अँड लेझर डेंटिस्ट्री डिजिटल एक्स रे लहान मुलांचे रूट कॅनॉल दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा फोनवरील बुकिंगमुळं प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प ठिकाण दातांचा दवाखाना कापडबाजार मेन रोड येवला